आजच्या या नूतन पहाटे खूप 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 स्वागत आहे. अ, नेहमीप्रमाणे आपण या संतवाणीमध्ये एकत्र झालेलो आहोत. दोन हजार तेवीस हे संपलेलं आहे आणि दोन हजार चोवीस आता आजपासून सुरू होत आहे. तर सर्वांना या भक्तिमयी वर्षाच्या भक्तिमयी शुभेच्छा. आजची आपली सकाळ सुरू करत आहोत आपण वैष्णवीच्या सुंदर एका संतवाणीनी. तर संतवाणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि वैष्णवी तुझं सर्वात जास्त स्वागत आहे. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. आणि लहान असली तरी सुद्धा हिचं हिची कीर्ती खूप महान आहे आणि वैष्णव तिलक का लावावं ह्याच्यावर वैष्णवी आपल्याला अं, महत्व त्याचं महत्व आपल्याला सांगणार आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर. आज आपण एका जबरदस्त विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे तिलक लावण्याचे फायदे. काही लोक तिलक का लावतात? कोणाच्या तरी कपाळावर तिलक लावलेला बघितल्यावर आपल्या मनात असा विचार येतो, तिलक लावण्याचा फायदा तरी काय? काय हे फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लावलं जातं का ह्याच्या मागे काही वैज्ञानिक कारणे सुद्धा आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला देते. सर्वप्रथम सर्व भक्तांना, सर्व वैष्णवांना माझा दंडवत प्रणाम व कृष्ण भजनदास प्रभू व कृष्ण आश्रम यांना साष्टांग दंडवत प्रणाम. आपली कृपा युट्यूब वासी व झूम वासी तसेच सर्व भक्तांवर राहो अशीच माझी कृष्णाच्या चरणी प्रार्थना. चला तर आता आपण आपल्या विषयावर वळूया, तो म्हणजे तिलक. तिलक लावण्याचे आध्यात्मिक भावनेनुसार काही बरेच फायदे देखील आहेत. तिलक लावण्याचे एकूण सात फायदे पुढीलप्रमाणे. तिलक लावल्याने आपल्या व्यक्तिमत्व प्रभावशाली बनते. त्याने व्यक्तीच्या आत्मविश्वास व आत्मबळ याच्यात भरपूर वाढ होते, कारण आपल्या मानसिकतेमध्ये सुद्धा वाढ होते. दुसरा फायदा, कपाळावर तिलक लावल्याने डोकं शांत राहते. कारण शांती लोक शांती व अनुभव करतात. तिसरा फायदा, तिलकच्या रोजच्या वापराने डोक्यातील हार्मोनचा स्राव संतुलित होतो. त्यामुळे आपल्या मनातील सर्व निराशा दूर होते आणि मनात उत्साह निर्माण होतो. त्यामुळे हा उत्साह लोकांना चांगल्या कामात लावण्यासाठी, प्रवर्तन करण्यासाठी उपयोगी पडतो. चौथा फायदा, जर आपलं कपाळ नेहमी
वैष्णवी, आवाज गेलाय तुझा बाळा. हरे कृष्णा. आवाज थोडा अजून क्लिअर असेल तर चांगलं होईल. येस.
त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असते, ते आपल्या आपल्याला रोगांपासून मुक्त करते. सहावा फायदा, धार्मिक मान्यतानुसार चंदनाचा तिलक लावल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार तिलक लावल्याने ग्रहांची शांती होते. सातवा फायदा, चंदनाचा तिलक लावल्याने त्या व्यक्तीचं घर अन्नधान्याने नेहमी परिपूर्ण असते आणि आणि सौभाग्य वाढते. तर भक्तगण, हे आहे तिलक लावण्याचे फायदे. हे जे आपण तिलक लावतो ना, ते काही हसायची गोष्ट नव्हे, तर पापात्मा जीव आहे जे बघून जळतात, कारण कोठे ना कोठे यांना याची महिमा माहीत असते, पण लावू शकत नाही म्हणून ते निंदा करतात. करतात. म्हणून तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही तिलक लावतो तर लोक काय लोक काय म्हणतील? लोक म्हणतील लई मोठा भक्ती आहे म्हणून टेंगा मिरवतोय. हा हा, ते तर किती मोठी गोष्ट बोलताय, ते तर आपला संबंध डायरेक्टली प्रभूशी जोडताय जोडताय. आहा, तुम्ही तू जर भक्त असशील तर ते तुझ्या पुरतच ठेव ना, दुसऱ्यांना कशाला करतोयस? बिचारा जळतोय तो, तुम्हाला दिसत नाही का? म्हणून आपण गर्वाने तिलक लावून सर्वत्र फिरलं पाहिजे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक दिवशी कवी भगवान दर्शनासाठी वृंदावनला येतो आणि वृंदावनमध्ये तिलक लावून मग काय होते, ते जेव्हा येऊन भगवंतांचं दर्शन करून बाजाराकडे निघतात तेव्हा तिलक लावून ते म्हणतात की मला कसं तरी वाटत का? तिलक लावून फिरताय. मग ते म्हणतात, अहो तिलक तर वैष्णव वैष्णवी, तसंच माझाही तो युनिफॉर्म आहे आणि युनिफॉर्म घालायला कसं पोलीस लोक तर आज सोळा बारांपासून आपल्यासोबत वाचवण्यासाठी तर युनिफॉर्म घालूनच तर आपली रक्षा करतात. परत डॉक्टर लोक, नर्स लोक त्यांची पण आपल्यालाच तर आपल्याला वाचवण्यासाठी, आपल्याला रोगमुक्त करण्यासाठी तर त्यांचे युनिफॉर्म तर असतात, ते पण सर्वत्र फिरतात. पण आपल्या बॉर्डरवर आपले आर्मी ऑफिसर्स ते तर आपल्याला वाचवण्यासाठी त्याचा युनिफॉर्म घालून ते सेवा करतात. त्यांना काय वाटत नाही का आपल्या हे युनिफॉर्मचं? नाही, कारण त्यांना त्यांच्या युनिफॉर्मचा गर्व वाटतो. तसंच आपल्या सर्व सर्व वैष्णवांना सुद्धा आपल्या युनिफॉर्म म्हणजेच तिलकचा अभिमान वाटला पाहिजे. सर्वत्र गर्वाने फिरायला पाहिजे आपल्याला तिलक लावून. मग ते माझ्या जन्म कार्यात असो, मग ते कोणाच्या वाढदिवसात असो, कुणाच्या मृत्यू दिवसात, मृत्यू वेळा, नाही तर कुणाच्या लग्न कार्यात असो, आपल्याला सर्व कार्यामध्ये सर्व कार्य करताना जायला जात असताना आपल्याला तिलक लावलाच पाहिजे, त्याचा अभिमान वाटला पाहिजे. म्हणून तुम्ही घाबरू नका की लोक काय म्हणतील तुम्हाला तिलक लावल्यावर. तुम्ही सर्वात गर्वाने तिलक लावून फिरायचं. हा आपला तिलक तिलक म्हणजे आपल्या वैष्णवांचा युनिफॉर्म आहे. हरे कृष्ण, हरी बोल.
हरे कृष्ण हरे कृष्णा वैष्णवी माताजी, धन्यवाद. खूप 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 धन्यवाद आपले. आपण खूपच छान आम्हाला ह्याचे महत्व सांगितले आणि अं, मला नक्की वाटतं की आपल्याला माहिती थोडंफार असलं असलं तरी पण आजच्या वैष्णवीच्या ह्या संतवाणीने ह्या महत्वाच्या सांगण्यामुळे आपल्याला त्याच्यात अजून भर पडलेली आहे. आणि अं, मी सर्वांना सांगू इच्छिते की आई हा गुरु असतोच, पण अं, वैष्णवीची गुरु तिची आई आहेच, पण his grace Krishnashray प्रभू पण त्यांचा पण हात तिच्यावर आहे. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. आणि his grace Krishna भजन कृष्ण भजन प्रभूजी पण आहेत आणि कृष्णाश्रय प्रभू मी आता बघत होते की ते खूप एन्जॉय करत होते वैष्णवीचं लेक्चर. हरे कृष्णा प्रभूजी, अं, दंडवत प्रणाम. आपलं आपल्याला काही त्याच्यात अजून ऍड करायचं असेल तर मी आपल्याला विनंती करते त्याच्यामध्ये बाकी आपण काही अजून आम्हाला गाईड करावं. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण. सर्व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण तुमचा कृष्णमय जावो, भक्तिमय जावो, हीच भगवंताचरणी मी प्रार्थना करतो. तर वैष्णवांनी खूप सुंदर आणि गोड शब्दामध्ये वैष्णव तिलकचं महत्व सांगितलेलं आहे. तर जे जे बी कोणी वैष्णव आहे त्यांनी वैष्णव तिलक लावणं खूप आवश्यक आहे. चैतन्य महाप्रभू वयाच्या अकराव्या वर्षी लहान मुलांना संस्कृत ज्ञान द्यायचे आणि सगळ्यांना त्यांनी कंपल्सरी सांगायचे, ज्यावेळी ते शाळेमध्ये यायचे म्हणजे गंगेच्या काठी ते काय करायचे, मुलांना शाळा शिकवायचे, संस्कृत शिकवायचे आणि सगळ्या मुलांना सांगायचे की वर्गामध्ये येताना तिलक लावून येणं आवश्यक आहे. आणि जर कोणी तिलक लावलं नसेल तर महाप्रभू त्यांना खूप रागावायचे. तर तिलक हे आम्ही का लावावं? तसं आपण बघतो, एक पतिव्रता स्त्री आहे, ते आपल्या कपाळाला कुंकू लावते. तर ते कुंकू का लावते? कुंकू लावते कारण तिचा कुणीतरी एक स्वामी आहे, पती आहे. त्याचप्रमाणे आमचे स्वामी आणि पती कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहे. तर हे तिलक लावणे लावणे म्हणजे काय? आमचे स्वामी आहेत आणि त्यांचे आम्ही कोण आहोत? दास आहोत. तर हे तिलक काय आहे? तर शास्त्रामध्ये सांगितलंय, हा, तर हे गोपींचं रज आहे, गोपींच्या चरणाची धुळी आहे. तर आपण बघतो हे जे आपण गोपीचंदन लावतो हे कुठून येत आहे? हे द्वारकेमध्ये आपण बघतो एक स्थान आहे गोपी तालाब. तर त्या ठिकाणी हे हे गोपीचरण गोपी गोपीचंदन आपल्याला मिळत आहे. असं म्हणतात की भगवान श्रीकृष्ण वृंदावन सोडून मथुरेला गेले, मथुरा नंतर द्वारकेला गेले आणि अशा रीतीनं गोपींना शंभर वर्षाचा विरह झाला. आणि एक दिवस त्यांनी ठरवलं, नाही आता आम्हाला श्रीकृष्णाला भेटायचंच आहे. आणि अशा रीतीनं श्रीकृष्णाच्या विरहाने ते कुठं आले? द्वारकेला आले. पण द्वारकेमध्ये आत प्रवेश केला नाही, द्वारकेच्या बाहेर बाहेर गावाच्या बाहेर ते थांबले आणि त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, तिथे एक सुंदर तालाब आहे, त्या तालाबमध्ये आपले चरण धुतले त्यांनी आणि भगवंताची ते वाट बघू लागले त्या ठिकाणी. आणि अशा रीतीनं बघतो आपण की ते जे तालाब आहे ज्या ठिकाणी त्यांनी आपले चरण धुतलं तर त्यांच्या त्यांच्या चरणाची त्या ठिकाणी काय आहे? धुळे आहे. आणि असं म्हणतात ज्यावेळी द्वारका नगरी बुडली त्यावेळी सुद्धा रुक्मिणी माता किंवा आणि काही राणी आहेत त्याच्या त्या तालाबमध्ये त्यांनी काय केलं, उडी टाकली. आणि अशा रीतीनं आपण बघतो की ते जे चरणाची जी धुळी आहे साक्षात राधा साक्षात राधाराणीचे चरण धुळी आहे, गोपींचे चरण धुळी आहे. आणि भागवतमध्ये अनेक जणांनी प्रार्थना केलेली आहे, जसे उद्धव आहेत, तसे आमचे ब्रह्मा जे आहेत त्यांनी प्रार्थना केली आहे की मला गोपींच्या चरणाचे काय पाहिजे आहे, धुळी पाहिजे आहे. कारण जो पण गोपींच्या चरणाची धुळी मिळत नाही तो पण आम्ही भक्तीमध्ये प्रगती करू शकत नाही. तर अशा रीतीनं हे जे आम्ही तिलक लावत आहे हे गोपींच्या चरणाचे काय आहे, धूळ आहे. तर हे तिलक बघा, याला ऊर्ध्व पुंडरक म्हणतात. वरच्या दिशेने आम्ही लावतो. तर वरचे जे दोन आहेत, एका बाजूला हे काय आहेत, हे भगवंताचे चरण समजले जातात आणि त्याच्या शेंड्याला आपण काय लावतो, तुळशी आहे. तर अशा रीतीनं भगवंताचे चरण आम्ही आमच्या मस्तकाला काय करत आहे, धारण करत आहे. आणि हे हे तिलक लावणं, आपण तिलक शरीराच्या बारा अंगाला लावतो. तर हे तिलक का लावतो, कारण हे तिलक लावल्यानंतर बघा, प्रत्येक तिलक लावताना आम्ही भगवंताचं नाव घेतो. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्राय नमः, ओम वाम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम वासुदेवाय नमः. असं शरीराच्या बारा अंगाला आम्ही काय केलं पाहिजे, तिलक लावलं पाहिजे. असं नाही की फक्त कपाळाच लावलं पाहिजे, तर शरीराच्या बारा अंगाला लावलं पाहिजे. तर हे लावल्यानं काय होतं, आमचं शरीर काय होतं, पवित्र होतं, आमचं मन पवित्र होतं आणि एक प्रकारचं आम्हाला आध्यात्मिक शक्ती मिळते. आणि हे तिलक लावल्यानंतर आम्हाला अ संरक्षण मिळतं. तर हे तिलक आम्हाला भौतिक गोष्टीच्या बाह्य आकर्षणापासून काय करतं, आम्हाला वाचवतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आम्ही तिलक लावून जातो त्यावेळी काय होतं, जो व्यक्ती आम्हाला बघतो त्याला कोणाची आठवण येते, भगवान श्रीकृष्णाची आठवण येते. तर अशा रीतीनं न कळत आमच्या हातून काय होतं, प्रचार कार्य सुद्धा होऊन जातं. आणि हे तिलक लावल्यानंतर बघतो आपण सगळेजण हरे कृष्ण म्हणतात, त्यांच्या मुखामध्ये भगवंताचं नाव येतं. आणि हे तिलक लावल्यानंतर सुद्धा आपण कोणतं वाईट कार्य आम्ही करत नाही. समजा आम्ही तिलक लावून कुठं जात आहे आणि आम्हाला काय तर वाटलं एक पाप कर्म करायचं, पण हे तिलक काय म्हणते, नाही नाही तू आता तिलक लावला आहेस, वैष्णव झाला आहेस, आता तो पाप कर्म करू नकोस. तर पाप कार्य कार्य करण्यापासून हे आम्हाला प्रवृत्त करतं. तर अशा रीतीनं हे तिलक लावणं खूप आवश्यक आहे. हे तिलक आम्हाला काय करते, भगवंताचं सतत स्मरण करून देते. तर सगळ्यांनी हे काय केलं पाहिजे, तिलक आम्ही लावलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण बघतो त्याला लाजाची काय आवश्यकता नाही. ऑफिसमध्ये जाऊन, ऑफिसमध्ये जाताना, कंपनीमध्ये जाताना सगळ्यांनी आम्ही काय केलं पाहिजे, हे तिलक लावणं आवश्यकच आहे. हरे कृष्णा. वैष्णवी खूप सुंदर, खूप छानपैकी तिलकचं वर्णन करून सांगितलं आहे. आता पुढच्या वेळी सुद्धा असं एक कुठला तरी सुंदर टॉपिक घे, विषय घे, त्याच्यावरती दोन शब्द तू बोल. हरे कृष्ण. पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हरे हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम परत आपलं. आणि खूप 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 छान रीत्या अजून तुम्ही त्याच्यामध्ये जे वैष्णवींनी आम्हाला अ, सांगितलं होतं त्याच्यामध्ये खूप ज्ञानात आमच्या भर पडली. आणि वैष्णव तिलक का धारण करावं त्याचे अ, वेगळे वेगळे तुम्ही आम्हाला खूप फायदे आणि महत्व सांगितले, त्याच्याबद्दल खूप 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 आभार आहे. आणि जसं प्रभूजी म्हटले की आपण ते लाजलं नाही पाहिजे, वैष्णवी म्हटले जसं की त्या- त्या- त्याच्यामध्ये काही लाज नाहीये, त्याच्यामध्ये उलट हे अ, आपलं एक प्रतीक आहे की आपण एक वैष्णव आहोत. आणि अ, ते तिलक आपल्याला अ, सर्व आपल्या अ, आजूबाजूचे आपलं सराउंडिंग आहे, आपलं जे आहे आजूबाजू त्याच्यापासून आपल्याला संरक्षणच करतं. आणि जसं प्रभूजींनी परत सांगितलं की जेव्हा आपण ते धारण करतो तेव्हा आपण ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये ते अ, वैष्णव क्वालिटीज आपल्यामध्ये येते आणि आपण जे जे वागणूक करतो आपण त्याच्यामध्ये आपण अ, अ, म्हणजे एकदम आपण काय म्हणतात त्याला रिस्पॉन्सिबल होऊन जातो. त्याच्यामध्ये आपण जे कार्य करत आहोत त्याच्यामध्ये आपण जागरूक होऊन जातो. तर अ, खूप खूप धन्यवाद प्रभूजी आणि स्पेशल वैष्णवी, खूप छान रीत्या आपण अ, ह्या अ, ही जी दोन हजार चोवीस ची ट्वेंटी ट्वेंटी फोर ची जी सकाळ आहे त्याच्यामध्ये खूप चांगला विषय आपण अ, सुरू केलेला आहे संतवाणीमध्ये. आणि माझी अशीच अ, इच्छा आहे की आपण अशाच वेगळ्या वेगळ्या प्रकारांमध्ये अ, अजून आपलं अ, वैष्णवी आहेत, प्रभूजी आहेत, अजून दुसरे आहे, दुसरे आपण स्पीकर्स आहोत, आपण वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर सगळ्यांनी रोज लॉग इन करावं, संतवाणीमध्ये यावं आणि प्लीज कृपया सगळ्यांनी आपले व्हिडिओ चालू करावे. हरे कृष्णा. तर इथे कोणाचे काही प्रश्न आहेत तर कृपया त्यांनी हातवर करावे आणि प्रश्न विचारावे. हरे कृष्ण. उत्तमराव प्रभूजी. ओके, मला वाटतं सगळ्यांना सगळ्यांना हा विषय खूप चांगला समजलेला आहे असं मला वाटतं. येस, हरे कृष्णा प्रभूजी. अभय प्रभू, दंडवत प्रणाम.
धन्यवाद माताजी. अ, प्रभूजी, एक विचारायचं होतं की आपण जो तिलक लावतो तो म्हणजे कोणत्या अशा इन्स्ट्रुमेंटने किंवा ते तिलकचं जे असतं त्याने लावावं का हाताने लावावं? ते माझं एक सेशन मिस झालं त्याच्यामध्ये, पण मला वाटतं ते झालं नाही सेशन. की ते कशाने लावावं की ते एकदम परफेक्ट तुमच्यासारखं लागतं, कृष्ण भजनदास प्रभूजी सारखं किंवा अ, हरीश हरिशरणाथ प्रभूजी लावतात तसं, ते कशाने लावावं? की आता मी पण लावलंय, ते आहे माझ्याकडे दिलेलं त्यांनी, पण ते जमत नाही अजून, पण छान दिसत नाही जेवढं तुमचं छान दिसतं.
हरे कृष्ण.
हरी
बारीक असलं पाहिजे आणि लांब.
हरी बोल, हरी बोल.
हरे कृष्ण. तर प्रभूजी ते रोजचं प्रॅक्टिस आहे. तर आम्ही हातानेच लावलं ना, अ, बरोबर व्यवस्थित आपल्याला एकदा सवय बसले ना, बरोबर टोकदार असं अ, होऊन जातं ते. तर शक्यतो हाताने प्रॅक्टिस करा. जे नवीन आहे जर जमत नसेल तरी ते काय ते तुम्ही म्हटला ते तारेने लावतात, कोणी काडीने लावतात, ते करा तसं. पण जर हाताने प्रॅक्टिस केला तर एक दिवस तुम्हाला परफेक्ट होऊन जाईल.
हा हा.
न बघता, आरशात न बघता सुद्धा तुमचं ते तिलक होऊन जाईल तुमचं, असं आहे.
हा प्रभूजी. हा प्रभूजी, असं आहे की माझी बोटं एवढी जाड जाड आहेत की मला बारीक लावताच येत नाही.
हरी बोल. हा, इट, अ, जसं आप- इंग्लिशमध्ये म्हणतो की प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट, तसं प्रभूजी प्रॅक्टिस केली की येस.
ह्याने लावतो प्रभूजी, नाही तर मग.
Yes yes.
Yes, सुरुवातीने ते केलं पाहिजे, नंतर हळूहळू येस बोटाने लावायचा प्रयत्न केला पाहिजे तरी.
ठीक आहे प्रभू.
आणि अजून एक अशी सुंदर गोष्ट प्रभूंनी सांगितलेली आहे की गोपीचंदन म्हणजे अं, अं, सर्व गोपींची राधा राणीचे चरण धूळ आहे. तर नक्कीच आपण हे अ, रोज धारण करावे. जे लोक आपण अ, जे वैष्णव संप्रदायात आहेत ते तर करतातच, पण जे आता या ह्याच्यामध्ये नवीन जॉईन झालेले आहेत त्यांना अ, त्यांना ही हा विषय अ, खूपच महत्वपूर्ण आहे आणि प्रकाश टाकणारा आहे. तर सगळ्यांनी वैष्णव धारण वैष्णव तिलक धारण करावे. हरे कृष्णा. इथे आपण अ, थांबणार आहोत, कोणाचे काही प्रश्न दिसत नाहीये. तर परत एकदा वैष्णवीचा खूप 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 धन्यवाद. तिने खूप सुंदररित्या अ, प्रवचन दिलेलं आहे आजचं. आणि his grace Krishna अ, कृष्णाश्रय प्रभूंना पण पण मी धन्यवाद करते. इथे सर्व वैष्णवांना संतवाणीला जॉईन करण्यासाठी खूप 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 ध- परत धन्यवाद. आणि हे वर्ष सगळ्यांना कृष्णमयी भक्तिमयी अ, जावं हीच अ, आशा करते मी. तर his divine grace Prabhupada की जय, his holiness Gopal Krishna Maharaj की जय, his holiness Radhanath Swami Maharaj की जय, his grace Krishnashray Prabhu ji की जय, his grace Krishna Bhajan Prabhu ji की जय, सर्व भाविक भक्तां की जय.